अभिनेता रजनीकांत यांच्या अनेक चित्रपट आपण पाहिले. ते सतत ज्या अन्याय अत्याचाराविरोधात भूमिका उठवणारे किंवा आवाज उठवणारे चित्रपट काढत असतात. त्यामध्ये त्यांचा काला हा चित्रपट तर खूपच मोठ्या प्रमाणात गाजला होता. त्याच रजनीकांत यांनी जे आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती खूप मोठं वक्तव्य केलं, ते ऐकल्यानंतर इथल्या मनुवादी जातीवादी व्यवस्थेला चांगलाच झटका बसणार आहे. तर रजनीकांत काय म्हणाले तर आपण पाहणारच आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर पेजला फॉलो करायला मात्र विसरू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव आपल्यापैकी भल्या भल्यांना माहीत आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आहे आपल्या देशातील अनेक गोरगरीब लोकांना किंवा इथल्या दीनदलितांना जे आहे जगण्याचा अधिकार दिला. ज्यांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता त्यांच्यासाठी संघर्ष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांना पाणी पिण्याचा अधिकार देखील मिळवून दिला. त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती ज्या अनेक चित्रपटांमध्ये बोलताना लोक टाळतात किंवा त्यांच्याबद्दल जे आहे कुठले वक्तव्य करत नाही, परंतु त्याउलट रजनीकांत जो आहे सुपरस्टार यांनी जे आता एक मोठं वक्तव्य केलं आहे. त्यांच्या चित्रपटातील एक व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तो तो जो व्हिडिओ आहे कॉपीराईटच्या इश्यूमुळे आम्ही इथे टाकू शकत नाही, परंतु त्यामधलं संभाषण तुम्हाला सांगू. रजनीकांत जे एका कार्यक्रमामध्ये जातात त्या ठिकाणी गेल्यानंतर जे आहे त्या ठिकाणी असणारे एक व्यक्ती त्यांना म्हणतो, काय दोस्त, तू तर आता पूर्ण पैसे फक्त सूटबूट आणि कपड्यांमध्येच उडवतो की काय? तर त्यावरती बोलत असताना रजनीकांत म्हणतात, सूटबूट आपण नाही घालणार तर कोण घालणार, कारण गांधीजींनी कमीच कमीच घातली आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सूटबूट घातला, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माहीत आहे की सूटबूट आपणच घालू शकतो. आणि हे पाहून इथल्या जातीवादी लोकांना चांगलीच मिरची लागते किंवा त्यांची जळण व्हायला लागते असं वक्तव्य तो करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर सूटबूट घालत होते तर आपण देखील घातलंच पाहिजे, त्यांच्या पावलावरती पाऊल टाकलं पाहिजे असं वक्तव्य करताना रजनीकांत दिसतो. त्या व्हिडिओची लिंक जी आहे इथे वरती कॉमेंटमध्ये देण्यात आलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन तो व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. तर सदरील व्हिडिओ हा जो आहे सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये रजनीकांत यांनी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चांगलं वक्तव्य केलं आहे आणि त्यासोबत गांधीजी यांच्याबद्दल देखील वक्तव्य केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर आप घेतो तो श्वास आणि खातो तो घास हा प्रत्येक गोष्ट फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आहे, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. परंतु त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आता यांच्यावरती अनेक चित्रपट बॉलिवूड हॉलिवूडमध्ये देखील बनायला लागले आहेत. हॉलिवूडमध्ये देखील आता येत्या काही दिवसामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती चित्रपट येणार आहे. परंतु त्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावर कसं चालायचं याबद्दल सांगत असताना एक जयभीम चित्रपट देखील आला होता. साऊथचा अभिनेता सुपरस्टार सूर्या यांनी तो चित्रपट काढला होता. त्या चित्रपटाचं नाव जयभीम होतं. त्यामध्ये गोरगरिबांवर जो अन्याय अत्याचार इथली जाती व्यवस्था करते त्यावर प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि तो देखील चित्रपट खूप मोठ्या प्रमाणात गाजलेला होता. त्याच पार्श्वभूमीवरती आता रजनीकांत यांचा हा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. अनेक जण त्यांचं या गोष्टीमुळे कौतुक करत आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा, कारण यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल फक्त बोललंच गेलं नाही तर त्यांनी हे देखील सांगितलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सूटबूट का घातला होता आणि त्यामुळेच आपण सूटबुटात आणि चांगल्या कपड्यांमध्ये राहिलं पाहिजे असं वक्तव्य त्यामध्ये केलेलं आहे. तरी तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंट करून पुन्हा एकदा सांगा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.